नमस्कार, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीला सुरुवात झाली असून निकालाचे पहिले कल हाती येत आहेत. पोस्टला मतदानाची मोजणी पहिल्यांदा होत आहे. यात साताऱ्यात भाजपचे उमेदवार खासदार उदयनराजे भोसले आघाडीवर आहेत, तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार शशिकांत शिंदे हे पिछाडीवर आहेत. देशात पहिला कल हाती आला असून यात भाजप 150 पेक्षा जास्त जागांवर आघाडीवर असून इंडिया आघाडी 78 जागांवर पुढे आहे. यात काँग्रेसला 29 जागा असल्याचं दिसून येत आहे. दरम्यान साताऱ्यात भाजपकडून खासदार उदयनराजे भोसले तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून शशिकांत शिंदे यांच्यात थेट लढत आहे. विद्यमान खासदार श्रीनिवास पाटील यांनी प्रकृती अस्वस्थतामुळे निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतल्यानंतर या ठिकाणी शरद पवार यांनी शशिकांत शिंदे यांना उमेदवारी दिली. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पडलेल्या फुटीनंतर साताऱ्याची जागा राखण्याचं आव्हान शरद पवार यांच्यासमोर आहे. तसेच उदयनराजे यांनी भाजपचं कमळ हाती धरल्यानंतर श्रीनिवास पाटील यांना उभा करून उदयनराजे यांना पराभवाचा धक्का दिला होता. त्यानंतर भाजपने उदयनराजे यांना राज्यसभेवर पाठवलं. राज्यसभेचा कार्यकाळ अद्याप शिल्लक असतानाही उदयनराजे यांना भाजपने लोकसभेच्या मैदानात उतरवलंय. 2019च्या पोटनिवडणुकीत उदयनराजे भोसले यांचा पराभव झाला होता, तर शशिकांत शिंदे यांचा विधानसभा निवडणुकीत पराभव झाला होता. त्यामुळे दोन्ही उमेदवारांसाठी ही निवडणूक प्रतिष्ठेची ठरली आहे. एवढंच नाही तर उदयनराजे यांच्यासाठी साताऱ्यात कराडमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा झाली. उदयनराजेंना अखेरच्या क्षणी उमेदवारी जाहीर झाली होती. सातारा लोकसभा मतदारसंघात एकूण मतदानाचे 63.16% इतकं मतदान झालं आहे. साताऱ्यात एकूण मतदान 18,89,740 इतकं असून 11,93,492 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावलाय. साताऱ्यात 23 फेरीत मतमोजणी होणार आहे. सायंकाळी 6 ते 7 वाजेपर्यंत निकाल जाहीर होईल, यासाठी प्रशासनाकडून तयारी करण्यात येत आहे. सातारा लोकसभा मतदारसंघात 7 मे रोजी मतदान झाले आहे.